काश्मीर येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये Panvel येथील प्रदीप देसले यांचा मृत्यू झाला. सध्या देसले कुटुंबियांवर दुःखाचं डोंगर कोसळलं असून त्यांच्या सांत्वनासाठी राजकीय मंडळी सरसावलेली आहेत. तर Panvel मधील देसले कुटुंबियांची किशोरी पेडणेकर यांनी भेट घेतली. यावेळी किशोरी पेडणेकर यांनी देसले कुटुंबियांचं सांत्वन देखील केलं. यावेळी किशोरी पेडणेकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की, झालेली घटना अत्यंत वेदनादायी आहे. देसले कुटुंबियांवर दुःखाचं डोंगर कोसळलं असून त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. दिलीप देसले यांच्या पत्नीवर काय बेतलं असेल याचा अंदाज सुद्धा करू शकत नाही. डोळ्यांसमोर स्वतःच्या पतीवर गोळ्या झाडल्या जातात हे ऐकूनच धक्का बसतो. तसेच आता पाकिस्तानचं पाणी बंद करून धडा शिकवून काय फायदा? जे करायचं होतं ते आधीच करायचं होतं सरकारने. काश्मीरमध्ये आधी कडेकोट बंदोबस्त ठेवायला हवा. जर सरकारने योग्य बंदोबस्त, सैनिक तैनात ठेवले असते तर हा दिवस उगवलाच नसता, निष्पाप लोकांचे मृत्यू झाले नसते, असं किशोरी पेडणेकर यांनी सरकारला घरचा आहेर देताना म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
पत्नी आणि ते एका ग्रुपबरोबर गेले होते आणि जेव्हा असं पिकनिकला आपण ग्रुपबरोबर जातो आणि त्यात करून 50च्या पुढचा जो ग्रुप असतो, म्हणजे वय असतं आणि नवरा बायको, त्यांचा फार एक वेगळा आनंद असतो, कारण त्यांची सेकंड थर्ड इनिंग चालू असते मजेची. आणि त्या मजेच्या सेकंड डेलाच, म्हणजे ते आदल्या दिवशी गेले, सेकंड डेला त्यांच्यासमोर त्यांच्या पतीला गोळ्या मारल्या जातात, त्यांचं संपूर्ण शरीर गोळ्यांनी हे केलं जातं. त्या पत्नीवर किंवा त्या आईवर काय झालं असेल, म्हणजे केवढा सदमा त्यांना पोचला असेल. आणि आता ते सावरायला त्यांच्या कुटुंबाला खूप मेहनत करावी लागणार आहे, कारण तो सदमा इतका सहज पुसला जाणार नाही. कारण डोळ्यासमोर आपला साथीदार एन्जॉय करण्यासाठी आलो आणि होत आहे काय, त्या माऊलीला केवढा मोठा धक्का लागला असेल. आत्ता तिला झोपवलं आहे, डॉक्टरनी सजेशन दिलं आहे, डॉक्टरनी सांगितले कोणालाही भेटायला देऊ नका. आणि ते खरं आहे, आणि ते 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 तर तिच्या मेंदूला तो खूप मोठा त्रास होऊ शकतो आणि त्याचा वेगळे परिणाम झाल्यानंतर त्या कुटुंबाला भोगावं लागेल. आम्ही कुटुंबाची काळजी घेतोय ते बरोबर घेतोय.
पाकिस्तानच्या नागरिक
नाही, मला असं वाटतं ते पाकिस्तानवर काय परिणाम होईल तो मरू देतो पाकिस्तान. आपल्यावर किती वाईट वाईट परिणाम होत आहेत त्याच्यावर लक्ष द्या. आपल्याकडे आता असे एक म्हण पण आहे, वराती मागे घोडे नाचून उपयोग नसतात. तुम्हाला माहिती आहे या स्पॉटला फार लोक येतात, पर्यटन येतात, पर्यटक येतात, देश विदेशचे येतात, तर तिथे कडी सुरक्षा असायला हवी होती. आज गेलेले लोक सांगतायत, आम्हाला नाही माहिती, पण तिथे गेलेले लोक तिकडून सांगतायत की कुठलीही सुरक्षा नव्हती. आणि ज्या पद्धतीने ते आले पोलिसांच्या लियाजमध्ये आणि त्यांनी जे ड्रेसअप करून आणि समोरासमोर आपण एक मुलगी बघतोय 7 दिवसाच्या लग्नाची, तिच्या हातावरची मेहंदी नाही सुकली तोपर्यंत तिला ह्या वैधव्याकडे जावं लागलं, म्हणजे ह्या लोकांनी घातलं. आता त्यांचं पाणी तोडा, त्यांना देशातून हाकलवा, इकडचे इकडे आणा, हे सगळं मान्य आहे. देश तुमच्या सोबत आहे, पण दरवेळेला तुमच्या चुकीचं देश का भोगणार? देशाने का भोगायचं आहे? मग तुमचे परराष्ट्र मंत्री करत काय होते? तुमचं गुप्तहेर खातं करत काय होतं? हे प्रश्न देश विचारतोय आता.
Awaaz today साठी पुरुषोत्तम करोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.